छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अमरावती जिल्हा पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर प्रथम दौरा जिल्हा अमरावती येथे करण्यासाठी अमरावती जिल्हा तिवसा तालुका येथील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचं दर्शन, तिवसा तालुका अधिकारी आणि कर्मचारी, कार्यकर्ते यांची भेट घेऊन जिल्हा अमरावती दौऱ्यावर निघाले. यावेळी उपस्थित तिवसा विधानसभा आमदार राजेशजी वानखेडे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे गुरुजी, शुभम बोथे, प्रवीण भाऊ पोटे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप भाऊ गौरखेडे, तिवसा मंडळ निलेश श्रीखंडे, रविराज भाऊ देशमुख, अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, जिल्हा अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस किरण वानखेडे, तिवसा तहसीलदार आशिष नागरे तसेच तिवसा पोलीस ठाणेदार P I Shiraskar, P S I Ganesh Sapkal, Tiwasa तालुक्यातील शासकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.